पुणे शहराच्या उपनगरातील वाघोली येथे माजी उपसरपंच समीर भाडळे यांच्या वाढदिवसानिमित्त बाईफ रोड संभाजीनगर येथे सोमवारी मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आलाय. सिने अभिनेते हार्दिक जोशी व अक्षया देवधर तसेच प्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील यांनी या दहीहंडी उत्सवाला हजेरी लावली. आधारस्तंभ माजी उपसरपंच समीर भाडळे यांच्या सहकार्यातून अमरदीप प्रतिष्ठान यांच्या वतीने मोठ्या जल्लोषात बाईफ रोड येथे हा दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आलाय. या दहीहंडी उत्सवाला वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील टिंगरे व शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप कंद, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास दाभाडे, माजी उपसरपंच महेंद्र भाडळे, माजी पंचायत समिती सभापती नारायण आव्हाळे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी आणि समीर भाडळे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोविंदा पथकाला आकर्षक बक्षीस व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रोजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस स्टेशनच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी विनायक साबळेंसह नितीन शिंदे, वाघोली.